शिवसेना शिंदे गटाच्या नांदेड जिल्ह्याच्या उपजिल्हा प्रमुखपदी सुनील मदनुरे पाटील यांची निवड झाल्याबद्दल तेलंगणातील नेते शिवाजीराव जाधव पाटील यांनी या ठिकाणी रेस्ट हाऊसमध्ये सुनील मदनुरे पाटील यांचा सत्कार केला. यावेळेस मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. सोबत नवनिर्वाचित अशोक पांडलवार यांचा पण या ठिकाणी सत्कार करण्यात आला. बाम बांधकाम कामगार आघाडीच्या उपजिल्हा प्रमुखपदी निवड झाल्याबद्दल ह्या ठिकाणी तालुका प्रमुख तमलूरकरजी, शहर प्रमुख पुरमवारजी तसेच मोठ्या संख्येने या ठिकाणी कार्यकर्ते उपस्थित होते. या ठिकाणी आपल्या भाषणात बोलताना सुनील मदनुरे पाटील म्हणाले की आता माझ्यावरती जबाबदारी खूप मोठी आहे. नांदेड जिल्ह्यातल्या तमाम बांधकाम कामगारांना तसेच इतर कामगारांना ज्या शासनाच्या योजना आहेत त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचं माझं उद्दिष्ट असेल. त्यांना सर्व शासनाच्या योजना पोहोचल्या पाहिजेत, त्या ठिकाणी मी प्रयत्न करणार आहे आणि सर्व शासनाच्या योजना मी त्यांच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी दिवसरात्र मेहनत करेन. सर्व कामगारांना जर कुठला आजार झाला असेल किंवा काही दवाखान्याचा प्रश्न असेल तो सुद्धा कशा पद्धतीने सोडवता येईल हे सुद्धा ह्या ठिकाणी प्रयत्न मी करणार आहे ह्या ठिकाणी, असे सुनील मदनुरे म्हणाले.